तर सर्व मैत्रिणींनो व ताईंनो, कशा आहात? तर स्वस्थ असाल आणि आनंदी पण असाल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करायची. आता खूप दिवस झाले व्हिडिओ टाकलाच नव्हता, म्हटलं आज टाकावा. तर आपली दिवाबत्ती वगैरे अशी झालेली आहे आणि संध्याकाळचे आता वाजले 7. तर आता आपल्याला जेवण बनवायला पण सुरुवात करायची आहे, पाणी भरायचं आहे. आणि आता थंडी पण आता कमी झाली आहे बरं का, कारण आता गरम व्हायला लागली. ह्या दिवसात पण खूप थंडी असायची, पण या वर्षी आता गरम व्हायला लागलेलं आहे थोडं थोडं. जरा बरं वाटायला. थंडीमुळं बाहेर जाता पण येत नव्हतं आणि बाहेर तोंडच काढू वाटत नव्हतं. तर आता जरा बरं वाटायला. आता थोड्या दिवसानं गरम व्हायला चालू होईल. म्हणजे प्रत्येक माणसाला प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे आनंद घ्यायला मिळतोय ना. तर चला आपण पण घेऊ. बंद कर. बोलू का? तर बघा आज माय चालली आहे तुळशीचं साफसफाई करायची. तुळशीची पानं अशी खूप अशी म्हणजे वाळल्यागत झाली होती आणि मंजुळ वगैरे पण सुकल्यागत झाली त्या. तर तुळशीला मी पूर्ण त्यातली अगरबत्ती वगैरे लावलेली घाण काढून टाकली आणि स्वच्छ केली. आणि पाणी ओतलं की खाली पूर्ण असं गळून जायचं. ते माती पण जरा चेंज केलेले. आणि त्या दारात केळी होती, तिला पण जरा पाणी सोडलं. दारात आता नवीन रोपं होती पण आणि अशी आळूची दुसरी नवीन रोपं आणून लावलेली आहेत. कारण आपणाला ज्यावेळेला आळू वळी खायची असते त्यावेळेला आपण आपलं आपण स्वच्छ पाण्यात लावून खाऊ शकतो आहे. दुसरीकडे कसं आंघोळीच्या पाण्यात वगैरे लावलेलं असतात. तर आम्ही इथं काय केलं आहे, आपलं स्वच्छ पाण्यानं आळूच्या वड्याला आळू पानं लावलेले आहेत. तर इथं बघा झेंडूची रोपं लावलेत, त्याला पण आता फुलं यायला लागलेत, कळ्या आलेत वर. हात गवतीच्या अशा बरोच छोट्या छोट्या गोष्टी अशा म्हणजे लावलेत, आपणाला त्या उपयोगी पडतील. गवतीच्या चहामधून चहा प्यायल्यानंतर आपणाला चहा पण आपल्या शरीरात तर चांगला असतो. गुलाब पण लावलेला आहे, शेवगा, पुन्हा गोसावळी असं भरपूर असे लावलेत. म्हणजे गोसावळे वगैरे आता लागायला लागलेत, लागले तर आपण भजी वगैरे तळून खाऊ शकतोय. शेवग्यात झाड लावलेलं आहे. आणि आता थंडी पण आहे, थंडी असते 10 वाजेपर्यंत, नंतर असं कडक ऊन पडलेलं असते, त्यामुळे सर्व झाडांना पाणी सोडायला लागते. त्यामुळे आज सगळ्या झाडांना पाणी परत आणि एकदा सोडलेलं आहे. आणि नळाचं पाणी कसं बारीक येतं, त्यामुळं थोडं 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 जपून सगळीकडे सोडावं लागते पाणी. हे असे कडनं गोसावळीचं वेल लावलेले आहेत, म्हणजे साईडनं जर काटक्या वगैरे टाकलं त्यावर चढलेले आहेत, छान आलेत फुलं वगैरे गोसावळी. तर एकदा आम्ही त्याचे भजे बनवून खाल्लेत, आता परत आणि दुसऱ्यांदा लागले तिथं. असे येल पसरायला लागलेत सगळीकडे.
आणि छान वाटतंय आपलं असं काहीतरी, म्हणजे झाडांना पाणी घातलं आपणाला पण बरं वाटतंय. झाडं अशी टवटवीत होतात आणि ते आपणाला आशीर्वाद पण देत असतात. आता कारल्याचा वेल लावला, त्याची पण असे भरपूर असे कारले खाल्लेत, पण आता त्याचा भार कमी आला आहे. आता थोडं थोडे एक 5-7 कारले लागलेले आहेत. तर आता म्हणलं संध्याकाळी अंड्याची भाजी आपणाला बनवायची आहे. त्यासाठी टमाटर, कोथिंबीर, कांदा, लसूण हे सगळे घेतले. आता हे सगळं चिरून घेणार आहे. नंतर अंडे उकडायला टाकायचे आहेत आपणाला.
अंड्याची भाजी
तर संध्याकाळी अंड्याची भाजी बनवायची.
तर अंडी उकडायला टाकायचे, तोपर्यंत म्हटलं मसाला बनवून घ्यावा.
पूर्ण मसाला तयार करून घ्यायला लागले मी.
तर अंडी नंतर उकडायला टाकायची.
मसाला तयार करून भाजून गिरवी बनवून नंतर आपणाला भाजी बनवायची,
तर आज खूप दिवसात म्हटलं आज अंड्याची भाजी मस्तपैकी बनवा.
कारण अंडे आम्ही सारखं खातच नाही. आता खूप दिवसातनं अंडे आणली होती, त्यामुळे आता म्हटलं बनवा मस्तपैकी आपण.
धुवायचं आहे तर धुवून नंतरच भरायचं, धुवून नंतरच भरायचं.
आणि काल शनिवारी बाजारात गेल्यानंतर मी टमाटर, कांदा, कोथिंबीर, लसूण हे सगळ्या भाज्या वगैरे आणलेत.
तर इथं मी टमाटर घेतले, कांदा, कोथिंबीर,
म्हटलं चला आता सगळ्याच भाज्या वगैरे आहेत तर आपलं मस्तपैकी अंड्याची भाजी बनवूया. आणि लसूण जास्त करून मसाला बनवण्यासाठी लसणालाच जास्त वेळ लागतो सोलायला, कारण बारीक कुड्या असतात ना, सोलत नाहीत लवकर.
कोणती जरा टाकलेलं असतं.
जरा जरा.
त्यामुळं मी
मी पण दिवसभर उन्हात ठेवला होता पाणी ओतून, जरा धुवायचं आणि भरून ठेवायचं होतं. काय होतं इथं? धुतला काय तुम्ही?
मी कुठं धुतलंय? ठेवलंय सगळं काय नाही.
काय करते, बाजारात आलं नाही चांगली धुवायची, स्वच्छ निवडायची आणि सुती कपड्यानं जरा सुकवायची आणि नंतर पेपरमध्ये आपण असं गुंडाळून ठेवायची. म्हणजे कशी एकदम ताजी 8 दिवस 10 दिवस कितीच पाहिजे तेवढे दिवस राहते, पडत नाही काय नाही. तर मी आता भरपूर अशा 2 गड्ड्या आणल्या होत्या, तर पेपरमध्ये गुंडाळून ठेवल्या होत्या. बघू शकता असे फ्रेश एकदम कोथिंबीर राहिलेली. आणि कोथिंबीर शिवाय याच्याशिवाय आपल्याला भाजी छान लागतच नाही. कोथिंबीर पाहिजे, सगळा मसाला पाहिजेच. साध्या पद्धतीने करायचं म्हटलं तर टमाटर, कांदा, कोथिंबीर सगळं पाहिजेच आपल्याला, त्याशिवाय आपली भाजी छान होतच नाही. नंतर आवाज थोडा
ते बघू शकता पूर्ण असा मसाला तयार करून घेतलेला आहे. आणि नंतर भाजी पण बनवली आणि आता आम्ही बसलो जेवायला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करत जा बरं. व्हिडिओला लाईक करा आणि याच्या पहिले पण व्हिडिओ बघितले
तर आता अंड्याची भाजी, कांदा, भात, भाजी.
म्हणून आभारी मानते.
तर चला आता आपणाला जेवण पण करायचं, तर या सगळेजण जेवायला.
तर चला या सगळेजण जेवायला. बाय.
आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा आणि नवीन कोण असाल तर सबस्क्राईब पण करा. बाय.